कला ही नुसती कलेपुरती मर्यादित नसून जीवनाशी तिचा घनिष्ठ संबंध असतो, या दृष्टिकोनाचं प्रतिबिंब मिफच्या एका संवादसत्रात काल दिसून आलं. अँथ्रोपोसीन म्हणजेच मानवी कृतींमुळे पर्यावरणावर पुष्कळ परिणाम होऊन त्यामुळे भूरचनांवर स्पष्ट परिणाम होण्याचा काळ सुरू झाला असताना आता निर्णय न घेता स्वस्थ राहण्याची मुभा आहे का, यावर या सत्रात ऊहापोह करण्यात आला. यावेळी दिग्दर्शिका जोएल चेस्लेट दिग्दर्शित माय मर्क्युरी या पर्यावरण मानसशास्त्रीय माहितीपटाचा प्रीमियर प्रदर्शित करण्यात आला. मर्क्युरी बेटावरचे सागरी पक्षी आणि सील यांचं जीवन आणि त्यांच्यासह इतर वन्यजीवांच्या खालावलेल्या स्थितीबद्दल माहिती देतानाच माय मर्क्युरीमध्ये माणसाच्या मानसिकतेचा आणि निसर्ग मानव नात्याचाही धांडोळा घेण्यात आला आहे, असं चेस्लेट म्हणाल्या. आशा, त्याग आणि परिवर्तन यांची ही सत्य कहाणी असून मानव निसर्ग नात्याचा शोध घेणं म्हणजे परमेश्वराचा शोध घेण्यासारखंच आहे, असंही त्या म्हणाल्या.